नमस्कार, मी डॉक्टर समीक्षा कांबळे, समुदाय आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र नेरा अंतर्गत उपकेंद्र गुळुंच येथे कार्यरत असून माझ्याकडे मांडकीचा सुद्धा चार्ज आहे. तर आज आपल्याला माहिती आहे की आज 25 तारीख आहे आणि जागतिक हिवताप दिन आहे. आपण हा दिवस दरवर्षी साजरा करत असतो, जेणेकरून तुमच्या सगळ्या लोकांमध्ये जनजागृती व्हावी की हिवताप कशामुळे होतो, कुठल्या प्रकारच्या डासामुळे होतो, कधी होतो, कोणत्या काळात होतो, हे तुमच्यापर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेत असतो. आम्ही तुम्हाला जे सांगतो, तुम्ही पण सुद्धा तुमच्या जे आजूबाजूला जे तुमचे सहकारी आहेत त्यांना तुम्ही सांगू शकता की हा काळ जो आहे, उन्हाळा संपता संपता पावसाळा लागणार, ह्या काळामध्ये डासांची उत्पत्ती ही जास्त प्रमाणात होत असते. तर त्याकरिता आपल्याला काय केलं पाहिजे ही गोष्ट आता सरांनी पण सांगितली असेल, पण आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून मी पण सांगते की जिथे असे उघडे डबके असतील किंवा फुटके टायर, खराब असे भांडी, हे कधी पण पाणी साचून राहू नये, ते पाणी टाकून द्यावं. घरात असलेले हौद किंवा आपण जे पाणी साचून ठेवतो ते झाकून ठेवावे, कारण शक्यतो डासाची ही जी अंडी आहे ही पाण्यातच असतात, त्यामुळे ती वाढीला मदत करतात, म्हणून आपण ती काळजी घेतली पाहिजे. आणि डास चावल्यामुळे, डासाच्या चावण्यामुळे आपल्याला हिवताप म्हणजे मलेरिया हा रोग जडू शकतो. पण सध्या मलेरियाचं प्रमाण कमी आहे, पण त्याचप्रमाणे Dengue, चिकनगुनिया ह्या गोष्टी पण वाढत असतात. त्यामुळे जरी तुम्हाला मच्छर चावला पण आपल्या लक्षात नाही आलं, पण ताप आला असेल, डोकं दुखत असेल, हाडं दुखत असतील, तर तात्काळ आपल्या आरोग्य केंद्रात येऊन तपासणी करून घेणे आणि योग्य तो उपचार वेळेवर करावे, एवढं सांगू इच्छिते. धन्यवाद.
दिन म्हणून साजरा संपूर्ण भारतात केला जातो. आत्ता जे आपल्याला भंडलकर साहेबांनी जे महत्त्वाच्या सूचना दिल्यात गावाच्या <clears throat> आरोग्याविषयी काय काय काळजी घ्यायची, तर आज ग्रामपंचायत आणि आरोग्य विभाग यांच्या माध्यमातून या इथं कॅम्प भरवलेला आहे. आत्ता पाण्याने जे दुष्परिणाम होतात शरीरावर, पाणी स्वच्छ चांगलं आणि शक्यतो गरम करून पिलं पाहिजे. प्रत्येक सोशल मीडियावरती तुम्ही बघता, शासन आपल्याला मार्गदर्शन करतं की गरम पाणी प्या, थंड पाणी पिऊ नका. आणि सर्वात जास्त पाण्यामुळं आजार होतात. आत्ता पुढं आपली भैरवनाथाची गावचा उत्सव आहे, त्या उत्सवात पाण्याची कमतरता भासणार आहे. मग माणूस कुठलीही पाणी आणतं आणि ते पाणी स्वच्छ न करता पिलं जातं किंवा उत्सवाच्या काळात गोड पदार्थ किंवा मांसाहार जास्त सेवन पदार्थ होत्यात, त्याच्यामुळं त्रास होतो. तर आपल्या गावात पाणी स्वच्छ करून आणि उन्हाळा जास्त असल्यामुळं उष्माघात काय काय ठिकाणी झालेला आहे, तर लोकांनी शक्यतो 12 ते 3 वाजेपर्यंत सावलीत राहू, जास्त उन्हात फिरू नये आणि जे दुष्परिणाम होत्यात त्यासाठी आपल्या इथं आरोग्य विभागाच्या आशा सेविका आणि डॉक्टर हे रोजचे अपडेट घेत असतात आणि त्यांचं या ठिकाणी चांगलं काम चालू असतं. जर यदा कदाचित कोणाला जर त्रास जाणवला तर ह्या यंत्रणेशी संपर्क साधून गावातील प्रत्येक व्यक्तीने काळजी घेऊन आपण ह्याच्यावर मात केली पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो.
नमस्कार, मी बाळासाहेब बंडलकर, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. आज आपण मांडकी येथे कार्यक्रम घेण्याचं कारण असं की आज 25 एप्रिल जागतिक हिवताप दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक हिवताप दिन साजरा करण्याचं मागं उद्दिष्ट काय? आता हिवताप म्हणजे कसं, हिव म्हणजे थंडी वाजून येणे आणि ताप. परंतु आता बऱ्यापैकी आपण सुधारणा झाली, आपण औषध पाणी घेतो आणि बऱ्यापैकी लोकांमध्ये जनजागृती झालेली आहे, त्याच्यामुळे हिवतापाचं प्रमाण कमी झालेले आहे. आतापर्यंत जगामध्ये तसं मग बघितलं तर हिवतापामुळे 90% मृत्यू होतात. म्हणजे आपला देश प्रगतशील आहे, विकसनशील आहे, त्यामुळे आपल्या देशात नाही आहेत. आपलं राज्य बी विकसित म्हणजे प्रगती करते, प्रगती होते, त्याच्यामुळे आपल्याकडे हिवतापाचे केसेस कमी गावतात. परंतु डास चावण्यामुळं आपल्याकडं म्हणजे Dengue आहे, मलेरिया आहे, चिकनगुनिया अशा प्रकारचे आजार होतच असतात. आता मलेरिया जरी कमी झालेला असेल तर डेंग्यूचं प्रमाण आहे. आता ॲनाफिलिस डास चावल्यामुळं काय होतं, मलेरिया होतो. Aedes aegypti चावल्यामुळे Dengue होतो. आता बऱ्यापैकी आपण बघतो आपल्या गावात किंवा शेजारी पाजारी डेंग्यूचे 1-2 पेशंट असतात. पेशंट होण्याचं कारण काय की आपला पाणी साठा, आपली पाणी साठवण्याची पद्धत आपण बऱ्यापैकी काय करतो, बॅरलमध्ये आहे ह्या बॅरलमध्ये पाणी ओतत राहतो कंटिन्यू, त्याच्यातलं पाणी साफ करत नाही आणि आपण म्हणतो त्याच्यात आळ्या झाल्या. मग लोकं काय म्हणतात की ग्रामपंचायतीच्या पाण्यावाटा आळ्या आल्या, तर त्या ग्रामपंचायतीच्या पाण्यावाटे किंवा इतर आळ्या आलेल्या नसतात, त्या आपण पाणी साठवतो, त्या डास अंडी घालतो, त्याच्या आळ्या तयार होतात. मग आपण वारंवार काय करा, आठवड्यातून एक दिवस आपले पाणी साठे कोरडे केले, पुसले, पुसल्यानंतर काय होतं, आपल्याला ते डासाची अंडी डोळ्यांनी दिसत नाहीत, आपण बॅरल वाळत घालत नाही कधी, त्याच्यातच पाणी होतं, त्याच्यामुळे त्या अंडी 7 ते 8 दिवसात डास तयार होतो. अंडी, आळी, कोश अशा प्रकारे त्या डासाचं जीवनक्रम असतो. एक डास जीवन जन्मल्यानंतर 21 दिवसानंतर त्याचा मृत्यू होतो. पण तो मृत्यू होण्यापेक्षा जी मादी असते ती मादी काय करते, एका वेळेस 200 ते 250 अंडी घातली जातात, 200-250 डास एका टायमाला तयार होणार. आणि अंडी घालण्यासाठी त्या मादीला काय लागतं की माणसाचं रक्त लागतं.
आपल्याला जो मलेरिया असेल किंवा Dengue असेल, चिकनगुनिया असेल, हे कुठल्या आजारी तर मादी चावल्यामुळे, डास मादी चावल्यामुळे होतो. आपण काय म्हणतो की जे बरं आपण काय करायचं, आपण स्वतः स्वच्छता राखणे, स्वतः कोरडा दिवस पाळणे, स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. आपल्या बऱ्यापैकी कसं होतं, प्रत्येक गोष्ट झाली की प्रशासनावर ढकलायची. डेंग्यूची साथ झाली, ग्रामपंचायत, आरोग्य खातं हे, पण आपण आपल्या घरापासून, आपल्या घरात कूलर असतात, फ्रीज असतात किंवा पाणीसाठी आपण स्वच्छ करत नाहीत. आणि आपण काय म्हणतो, आपल्या गावात भयंकर डास झाले. प्रत्येकाने जर जनजागृती केली, आपले पाणीसाठी वारंवार स्वच्छ केले, गटारं वाहती केली गावातली, तर आपल्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची डेंग्यूची, मलेरियाची किंवा उदाहरणार्थ किंवा जुलाबाची याची उलटी साथ येणार नाही. आपल्या चुका असतात काही काही. समजा उदाहरणार्थ जुलाबाची साथ आली, आपण काय करतो, आपलं नळ कनेक्शन खाली असतं त्याला टोपण बसवतो किंवा टोपणं बसवत असेल त्याच्यामध्ये दूषित पाणी जातं. त्याच्यामुळे आपल्या गावामध्ये उदाहरणार्थ जुलाबाची साथ येऊ शकतो. हे त्यासाठी उन्हाळ्याचे दिवस आहेत किंवा आता डासाचं प्रमाण, आता उष्णता वाढल्यानंतर डास वाढणार, त्यासाठी डास घनता कमी करण्यासाठी आपण आपला परिसर स्वच्छ ठेवणे. पावसाळ्याचे दिवस आहेत, नारळाच्या करवंट्या किंवा फुटक्या भरण्या वगैरे टायर, आपण आईस्क्रीम खातो, कप तसेच बाहेर फेकून देतो लहान मुलं. पाऊस थोडा झाला की त्याच्यात पाणी साचलं, एक चमच्याभर जरी पाणी साचलं तर त्याच्यामध्ये मादी जी डासाची मादी आहे ती 250 अंडी घालते. मी म्हणतो 250 ते 50 डास जरी जगले आणि ते समजा माझ्या घरात एखादा समजा मांडकीमध्ये 2 डेंग्यूचे पेशंट आहेत, त्या पेशंटला ते चावले डास, तर ते एका टायमाला मादी काय करते, एका टायमाला हे मादी म्हणजे मलेरिया असेल किंवा डेंग्यूची कमीत कमी 2 ते 3 जणाला चावली जाते. मग 4 जणाला चावल्यानंतर त्या माणसांना Dengue होणार, चिकनगुनिया होणार, मलेरिया होणार. म्हणजे हे साथीचे आजार येऊ नये म्हणून आपण आपल्या गावामध्ये आज आपण कार्यक्रम घेण्यामागं उद्दिष्ट असायचं की जनजागृती करायची. आपण ऐकलं, 4 लोकांना सांगितलं, आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला तर आपल्या गावामध्ये डासाचं प्रमाण कमी होणार आहे. तसंच आता आपण एक आपल्या गावची यात्रा आहे, त्यानिमित्त आम्ही कंटेनर सर्वेक्षण करून घेणार आहोत, ग्रामपंचायतीमार्फत दूर फवारणी करून घेणार आहे. तर दूर फवारणी करत असताना मी लोकांना एवढी विनंती करतो की घरामध्ये दूर फवारणी करून घ्या. आपल्याकडे बऱ्यापैकी काय असतं, घरात दूर फवारणी करू नका, आमच्या गोठ्यात करा, उकरड्यावरती करा, बागेत करा, त्याचा उपयोग काय होत नाही. धूर फवारणी केल्यानंतर अर्धा तास घरबंद ठेवा, म्हणजे त्याच्यामुळं काय होईल, जे डास आहेत, जे Aedes aegypti असतील किंवा ॲनाफिलिस असतील ते मरून जातील, त्याच्यामुळे डास कमी होतील आणि आपल्या गावामध्ये Dengue, मलेरिया, चिकनगुनियाची साथ येणार नाही. आणि आपलं गाव जसं आपण बाकीच्या गोष्टींनी सधन आहोत तसं आरोग्याच्या दृष्टीने आपण सधन होण्याचा प्रयत्न करूया. आणि दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आता कालपासून आपण BCG लसीकरण म्हणजे 18 वर्षावरील लोकांचं आपण लसीकरण चालू केलेलं आहे. लसीकरण BCGचं म्हणजे आता तुम्हाला वाटेल की कोरोनाचं लस घेतल्यामुळे आम्हाला अंग दुखायला लागलं, कंबर दुखायला लागली वगैरे, हे बऱ्यापैकी लोकांचे गैरसमज आहेत. आता हे जे BCGचं लसीकरण चालू केलेले हेच बी कसं ऐच्छिक विषय, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, असं काही गव्हर्नमेंटनं कंपल्शन केले नाही. BCGचं लसीकरण काय घ्यायचं, जर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला एखादा समजा TB patient असेल हा BCG का घ्यायचं तर TB होऊ नये म्हणून BCGचं लसीकरण करायचं. म्हणजे हे काय 18 ते 60 वर्ष वयोगट. आपल्या घरात एखाद्याला बा 5 वर्षापूर्वी TB झाला असेल, फुफ्फुसाचा TB झाला असेल किंवा डायबिटीज पेशंट असेल आणि अशा प्रकारचे कुठल्याही व्याधी असतील, म्हणजे थोडक्यात आजारी असेल, तर त्यांनी लसीकरण घेतल्यास काय हरकत नाही. हा ऐच्छिक विषय, हे काही कंपल्शन कोणाचं नाही आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट तसंच महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद पुणे यांच्यामार्फत आपल्या देशामध्ये BCGचं लसीकरण चालू केलेलं आहे आणि ज्याला हवं असेल त्यांनी BCG लसीकरण करून घ्या. BCGचं लसीकरण केल्यानंतर कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. आता लहानपणी आपण, आता आपलं वय जास्त ज्याला आपण देवी काढत होतो, आठवत असेल प्रत्येकाच्या दंडावरती देवी. आता आपण जे BCG म्हणतो ना, आता ते छोटा स्काल्प येतो, पहिला मोठा स्काल्प असायचा माझ्या बी हातावरती. त्यांनी काय झालं की आपल्याला TB झाला नाही, आपल्याला TB झाला नाही, TB होणार हा म्हणजे लसीकरण करायचं आहे. त्याच्यामुळे 2025पर्यंत आपण काय करणार, भारताला TB मुक्त करायचं. आता आपण काय करतो, TB जरी झाला तरी आपण बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा असतो की पूर्वी लोकं TBनं मरत होते, आता औषधोपचार नव्हता, आता औषधोपचार झालेला आहे, सगळे अत्याधुनिक सुविधा सुखसुविधा झालेल्या आहेत. त्यासाठी कुणाला जर BCG लसीकरण करून घ्यायचं असेल, आशाताई घरोघरी येतील, करायचं असेल तर नाव द्या, असं काही कंपल्शन नाही, तुमचं संमतीपत्र घेतलं जाईल, कोणाला काही हे म्हणजे ह्याच्यात काही करोनासारखं नाही. फक्त भारतात TBचं प्रमाण जास्त आहे. जगात दर एक भारतामध्ये एका मिनिटाला एक TBचा पेशंट मरतो आपल्या म्हणजे लोकसंख्येच्या मानानं, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर त्यासाठी हे गव्हर्नमेंट लसीकरण चालू केलेले. तसेच आता ग्रामपंचायत मांडकीतर्फे मेडिक्लोरचं वाटप करण्यात येत आहे. तर हे मेडिक्लोरचं वाटप करण्यामागचं एकच ग्रामपंचायतीचा उद्देश की बाबा आता उन्हाळा होऊ घातलेला येतो आहे, आपण कुठलंही पाणी पितो, दूषित पाणी पितो, त्याच्यामुळं जुलाब, उलट्या किंवा कॉलरा वगैरे किंवा बाकीचे पाण्यापासून आजार होतात. तर ग्रामपंचायतीनं हे मेडिक्लोर वाटल्यानंतर एक काम करा की आपण प्यायच्या पाणी हांड्यात 2 थेंब टाका, ते पाणी शुद्ध होईल. त्याच्यामुळं काय होणार, आपल्याला कुठल्याही प्रकारची जुलाब उलटीची साथ येणार नाही. आणि जास्त बी टाकू नका, जास्त टाकल्यानंतरसुद्धा ते आपल्याला त्रास होतो. शक्यतो उन्हाळ्यात पाणी फक्त उकळलेलं गार करून ठेवलेलं फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, थंड पाणी पिऊ नका. बाहेरनं आल्यानंतर जरी आपण बाहेरून रानातून आला तर एक 10 मिनटं बसा, बसल्यानंतर पाणी प्या, फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, डेऱ्यातलं प्या किंवा हंड्यातलं पाणी प्या. आपण डायरेक्ट येतो, काय करतो, फ्रीज उघडतो, फ्रीजमधलं पाणी पितो. ते फ्रीजमधलं पाणी पिल्यामुळं काय होतं, आपण एकदम बॉडी थंड गेल्यानंतर ते काय होतं, आपले ब्लड वेन फुटतात. आपण कसं म्हणतो, उष्माघात झाला, त्याला चक्कर आली, त्याला एकच उलटी झाली आणि तो मेला, उलटी होऊन मरतो. त्याचा याचा अर्थ कारण की त्याच्या थंड पाणी मिळाल्यामुळे त्याच्या जे ब्लड वेन आहे ते फुटतात.
तर तसं करू नका. रानातनं आल्यानंतर 10 मिनटं थांबा, फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, थंड पदार्थ उदाहरणार्थ आईस्क्रीम लगेच खाऊ नका. आईस्क्रीम वगैरे आपण तुम्हाला वाटत असेल घरचं ताक प्या. थंड वस्तू जास्त उन्हातून आल्यानंतर घेऊ नका. उन्हातून आल्यानंतर आंघोळ करू नका. आपण कसं म्हणतो, गरम उन्हातून आले लगेच पटकीन बाथरूममध्ये जातो, आपण आंघोळ करतो. त्यांनी काय होतं, आपलं अंग गरम झालेलं असतं. तुम्ही कधी बी विचार करा, गरम तवा असेल त्याच्यावरती पाणी शिंपडल्यानंतर असं काय होतं, ते बाष्प होतं. तसं आपल्या शरीरावरती गार पाणी पडल्यानंतर आपल्या मेंदूतल्या अशा काही काही रक्तवाहिनी असतात की ते डोळ्याने सुद्धा दिसत नाहीत. मग आपण म्हणतो त्याने आंघोळ केली, त्याला पॅरालिसिस झाला. तर निरेत गेल्या महिन्यात एक जणांनी आंघोळ केली आणि आला आणि पाणी पिला, त्याला हार्ट अटॅक आला. तो लोक काय म्हणले, त्याला हार्ट अटॅक आला. पण अटॅक कशामुळं आला? त्यांनी चुकीच्या पद्धतीनं गरम पाणीने आंघोळ केली, आला आणि गार पाणी पिला. म्हणजे तुमच्या रक्तवाहिनी वाईट घटना घडू नये यासाठी आपण जागरूक राहायचं.
कोणाच्या घरी गरम झाल्यावर.
उन्हातनं आल्यानंतर पाणी कोमट प्या, 10 मिनटं बसा, पाण्यात पायसुद्धा घालू नका. आता तुम्ही काय करणार, पाण्यात पाय घाला, पाया पाणी घेता आपण बाहेरून आल्या, एक 10 मिनटं थांबा, मग पायावरती पाणी. तर तुम्ही म्हणाल मेंदूचा आणि पायाचा काय संबंध? पायावरती जरी गार पाणी घेतलं तर त्याचं सेन्सेशन मेंदूला जातं, एकदम रक्तवाहिनी थंड पडणार, ते फुटणार. ह्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये उष्माघातानं मृत्यू होऊ नये, तसेच Dengue चिकनगुनियाने काही म्हणजे इन्सिडेंट म्हणजे अपघात घडू नये यासाठी आपण हा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्याच्यातून थोडी जरी जनजागृती झाली तरी ग्रामपंचायतीचं म्हणा किंवा प्रशासनाचं म्हणा, आमचं थोडंसं ह्याच्यातून थोडंसं 1% जरी आम्हाला लोकांना कळालं तरी आमचं काम म्हणजे आजचा 25 एप्रिल हिवताप दिन हा साजरा केल्यासारखं याचं समाधान आम्हाला आणि आमच्या टीमला होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी बंडलकर साहेब आले, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तसं बघायला गेलं तर यावर्षी उच्चांक गाठलेला आहे उन्हाळ्याने. टेम्परेचर 42 डिग्री सेल्सिअसला गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, ज्येष्ठ लोक काळजी घेत नाहीत. तसेच बऱ्याच तरुणांना टेम्परेचरला कसं मॅच करायचं या गोष्टी माहिती नसतात. शाळेमध्ये पण एवढं सांगितलं जात नाही. यासाठी आपण हे आज कॅम्प अरेंज केलेला आहे. त्याबद्दल ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच सरपंच, उपसरपंच यांचं धन्यवाद. आरोग्य विभाग सर्वजण इथे हजर राहिले. तसेच ते म्हटले घरोघरी जाऊन आम्ही मार्गदर्शन तसेच लोकांच्या काय अडचणी असतील ते जाणून घेऊ. आता आपली यात्रा तोंडावर आहे, तसेच बरीच लोकं येणार आहेत. तर एक दिवस कोरडा दिवस सर्वांनी पाळावा असं मी सर्वांना आवाहन करतो आणि आपण पूर्णपणे रोगराईपासून मुक्त राहू. यामध्ये आपल्याला गुरांची पण काळजी घ्यायची आहे, त्यासोबत फक्त माणसांचीच नाही, कारण गुरांना पण पाणी दूषित देऊन त्यांचे आजार लवकर कळत नाहीत. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मी सूर्यकांत दत्तात्रय नेवसे, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र मांडकी आरोग्य सेवक या ठिकाणी कार्यरत आहे. तरी आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचे कारण की आज 25 एप्रिल जागतिक हिवताप दिनाचे औचित्य साधून आपल्याला प्रात्यक्षिक गप्पी मासे तसेच आपण पाणीसाठे साठवतो त्यात डासांच्या लार्वा होतात, त्याबद्दल मार्गदर्शन बाळासाहेब बंडलकर या ठिकाणी करणार आहेत. तसेच आपली गावची यात्रा 1, 2, 3 तारखेला संपन्न होत आहे. तरी गावामध्ये इतरत्र ठिकाणाहून पाणी आणलं जातं, त्यामुळं पाणी कुठलेही आपल्या पिण्यास येतं, तर आपल्याला कुठलाही दुष्परिणाम आरोग्यास हानी होऊ नये, कारण पाण्यामार्फत 70% आजार पसरत असतात, तर ते आजार होऊ नयेत आणि आपल्याला निर्जंतुक पाणी मिळावं यासाठी ग्रामपंचायतीच्या सहकार्याने आपल्याला गावामध्ये घरोघरी ना पाणी बॉटल देण्यात येणार आहेत. म्हणजे पाणी निर्जंतुक करायचं मेडिक्लोरचे औषधाची बॉटल देण्यात येणार आहे. तरी या ठिकाणी उपस्थित व्यासपीठ आणि ग्रामस्थ आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. तसेच.